अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हो आम्ही खड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
आपल्या मनातली शिवजयंती काय?
महाराष्ट्राचं आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती या ठिकाणी लवकरच येते आहे. सर्वप्रथम या समितीचे अध्यक्ष श्री पिंटू कोठारी आणि त्यांचे सर्व सन्माननीय सदस्य पदाधिकारी यांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो. माझ्या मनामध्ये यावेळची शिवजयंती कशी साजरी करावी याबद्दल काही विचार आलेले आहेत. मला असं वाटतं की प्रत्येकाच्या घरामध्ये शिवाजी जन्माला पाहिजे असं जे आपण म्हणतो, तर हे जर आपल्याला करायचं असेल तर यंदाच्या शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये सर्व बाल कलाकारांपासून तर वृद्धांपर्यंत मोठ्या संख्येनं नागरिक कसे सहभागी होतील यासाठी प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग यासाठी शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये अनेक जिवंत दाखले या ठिकाणी करावेत की ते जिवंत दाखले पाहण्यासाठी झुंबड उडाली पाहिजे लोकांची. आणि याच्यामध्ये भुसावळ शहरातील आणि परिसरातील सर्व बाल कलाकार, वृद्ध कलाकार यांचा समावेश मोठ्या प्रमाणामध्ये व्हायला हवा, म्हणजे ते एक महानाट्य वाटलं पाहिजे. ही शिवजयंती साजरी करत असताना माझ्या मनामध्ये असं आहे की कुठलंही गालबोट या शिवजयंतीला लागता कामा नये. शिवजयंतीचा उत्सव साजरा करत असताना सर्व जातीच्या आणि सर्व धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन ही शिवजयंती या वेळची जर आपण साजरी करू शकलो तर मला असं वाटतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भुसावळची शिवजयंती ही आदर्श शिवजयंती ठरू शकेल. त्या मनामध्ये शिवजयंतीबद्दल असं वाटतं की केवळ मिरवणुका काढण्यापर्यंत आपण थांबू नये, तर याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक उपक्रमांचं आयोजन करावं. विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा असेल, वादविवाद स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल, मी शिवाजी बोलतोय हा एखादा विषय घेऊन एखाद्या सार्वजनिक ठिकाणी जर एखादी स्पर्धा घेता आली तर या मुलांना व्यासपीठ मिळेल. छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व किती मोठं आहे हे लोकांसमोर जाहीररित्या सांगता येईल. या संदर्भामध्ये मला असं वाटतं अजून की शिवजयंतीच्या निमित्तानं एखादी छानशी पुस्तिका या ठिकाणी तयार झाली की ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्यकर्तृत्व अगदी सारांश रूपामध्ये या ठिकाणी मांडलं गेलं आणि ते लोकांपर्यंत अधिक पोहोचवता गेलं तर मला असं वाटतं की ही शिवजयंती खूप आगळी वेगळी असेल. या शिवजयंतीच्या निमित्तानं मी सर्वांना, नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भिवंडी भिवंडी
तोफांचा गजर होऊ द्या. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आलाय.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.